आधाराची सावली देणारी माणसं आपल्या आयुष्यात असली की वेदनेच्या उन्हाचा त्रास जाणवत नाही. हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमची Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती. तर मी माझ्याकडून तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या आणि चैत्र पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आता मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि आता त्यावर शुभचिन्ह काढत आहे स्वस्तिक. तर स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. कुठलीही येणारी नकारात्मकता आपल्या घरात पर्यंत येऊ नये, आपल्या वास्तूमध्ये येऊ नये, येऊ देऊ नये म्हणून हे स्वस्तिक काढायचं असतं. तर मी नेहमी पौर्णिमा अमावस्येला किंवा गुरुवारी दरवाजा स्वच्छ पुसून घेऊन ते ते मुख्यद्वारावर स्वस्तिक काढत असते. तर आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता यावे म्हणून आपण स्वस्तिक काढत असतो. स्वस्तिकवर नंतर का स्वस्तिक काढल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा धूप दीप त्याला ओवाळायचा. हे स्वस्तिक काढल्यानंतर आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात कुठलीही नजरबाधा माझ्या घरात येऊ देऊ नये, ही प्रार्थना आपण करायची आहे. आणि ह्या दोन लाईन अशा मारून घ्यायच्या आहे. ह्या सीमारेषा आहे, तर ह्या पण व्यवस्थित मारायच्या आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वस्तिक हे उलट्या बाजूने दिसत असेल. आणि आता मी स्वस्तिक वगैरे काढून पूजा करून नंतर मी हळदीचं लेपन केलेलं आहे. हळद हळदीचं लेपन करताना मी हळद आणि गोमूत्र याचाच वापर केलेला आहे. हळदीमध्ये नकारात्मक शोष नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठी ताकद असते आणि जे पंचगव्य आपल्याला गाईकडून मिळत असतं त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे गोमूत्र असतं. तर गोमूत्र आणि हळदीचा वापर आपण असं करत असतो, जेणेकरून घरात येणारी कोणतीही नकारात्मकता असो ती बाहेरच्या बाहेर निघून जावी यासाठी आपण हळदीचं लेपन करत असतो. आणि त्यामध्ये दुसरं काही नाही टाकलं तरी चालेल, पण हळद आणि गोमूत्र हे टाकायचंच. तर आता माझी हळदीचं लेपन करून पूजा वगैरे उंबरठ्याची झालेली आहे आणि त्यानंतर मी डायरेक्ट न दुपारी शूट घेतलेला आहे. तर आम्ही आता गेलो आहोत मॉलमध्ये गुणेश गुंजकसाठी वह्या आणायच्या होत्या मला. त्यांची स्कूल चालू झालेली होती, तर मग मी त्यांच्यासाठी वह्या आणण्यासाठी आता मॉलमध्ये आलेली आहे. आणि आता वह्या मी घेऊन घेतलेल्या आहे आणि त्यांना बुक्सला लावण्यासाठी कव्हर घेत आहे.
तर दोन दिवसच झाले त्यांची स्कूल चालू झालेली आहे सिक्स क्लासची. तर मग आता त्यांच्यासाठी नोटबुक आणायच्याच होत्या. तर दोन दिवस झाले तो म्हणत होता गुणेश गुंजक मला की नोटबुक आणा म्हणून. तर मग आज त्यांच्यासाठी नोटबुक आणायला मी गेली होती. तर तुम्हाला पण दाखवते की मी त्यांच्यासाठी कोणत्या नोटबुक आणल्या आहे. तर तर हे बघा तुम्ही, या मी आणलेले त्यांच्यासाठी सुंदरमच्या नोटबुक्स आणलेले आहे मी. तर या सुंदरमच्या नोटबुक्समध्ये पस्तीस टक्के ऑफ होतं, तर मी ह्याच घेतल्या. आणि क्लासमेटचे नोटबुक पण होत्या तिथं, पण तिथे त्या पंचवीस टक्के ऑफ होतं आणि मला त्याची कागदाची क्वालिटी काही एवढी खास आवडली नाही. तर मग मला ह्या आवडल्या, तर मी ह्या घेतलेल्या आहे. तर ह्या मी त्यांच्यासाठी या चोवीस बुक्स घेतलेले आहे या सर्व. तर तुम्ही बघू शकता चोवीस बुक्स त्यांच्यासाठी या घेतलेले आहे. आणि या शंभर पेजेस आहे नोटबुक्स, तर या बारा आहे, तर मी या पण पंधरा नोटबुक घेतले आहे. आणि हे बघा, ही हिचा कागद पण छान आहे एकदम, म्हणजे असं एक पतला पण नाही आहे, कडक आहे. म्हणून मग मला आवडली ही नोटबुक, तर म्हणून मग मी ह्याच घेतल्या त्यांच्यासाठी. तर ही हिचा कागद पण खूप छान आहे सुंदरमच्या नोटबुकचा. मी प्रत्येक वर्षी ह्याच नोटबुक घेत असते त्यांच्यासाठी सुंदरमच्या. क्लासमेटच्या बाकी सर्व असतात, पण मला ह्याच आवडतात, तर मग मी ह्याच घेते. आणि हा रोल घेतलेला आहे त्यांच्यासाठी कव्हरचा, नोटबुकला लावण्यासाठी घेतलेला आहे. तर तुम्हाला पण मी दाखवते. हे बघा, हा घेतलेला आहे मी. तर हा साठ रुपयाचा आहे, साठ रुपयाचा रोल आहे हा कव्हर लावण्यासाठी. आणि ह्या नोटबुक्स आहे, तर ह्या पंचवीस बुक पंचवीस नोटबुक मी दोनशे पेजेस सिंगल लाईनच्या घेतलेले आहे. पंचवीस नोटबुक मी सिंगल लाईनच्या नो घेतलेले आहे दोनशे पेजेस, आणि शंभर पेजेस मी पंधराच घेतलेले आहे, कारण की त्यांचं त्यांना जास्त काम नसतं, दोनशे पेजेसच्या बुक्सच जास्त काम असतं, म्हणून मग त्या जास्त घेतल्या आहे. आणि हे बघा, हे पेन घेतले आहे. तर पेन त्यांच्याजवळ होते, तर हा ब्लॅक कलरचे पेन नव्हते, तर मग मी हे पाच पाच पेनांचं पाकीट घेतलेलं आहे त्यांच्यासाठी पन्नास रुपयाचं.
आणि मॅगी मॉलमध्ये गेले तर मग ते म्हणत होते आम्हाला मॅगी खायची आहे, तर मग हे मॅगी पण घेऊन आली होती मी तिथून. आणि हा एक झाडू घेतलेला होता मी, तर हा शंभर रुपयाला मला पडलेला आहे. तर दीडशे रुपयाचा पण होता, पण मला हाच आवडला म्हणून मग मी हा घेतलेला आहे. आणि ह्या पालाच्या कुच्या ह्या तर प्रत्येकाला लागताच, तर मग मी ह्या पण घेऊन घेतल्या. गेली होती बाहेर तर मग प्रत्येक वेळेस बाहेर जाता ये जमत नाही, तर या पंचवीसच्या तीन होत्या, तर मग मी ह्या घेऊन घेतल्या. आणि हे तेल पाऊच घेतलेले आहे तीन. आणि हे स्टिकर घेतलेले होते त्यांना लावायसाठी नोटबुकसाठी, तर हे पंधराचं एक स्टिकर होतं, तर मी असे दोन स्टिकर घेतलेले त्यांच्यासाठी तीस रुपयाचे. तर हे पण त्यांना लागताच, मग हे पण घेऊन घेतले होते. आणि ते डिक्शनरी पण म्हणत होते, डिक्शनरी पाहिजे होती त्या गुंजकसाठी, गुंजक म्हणत होता मला डिक्शनरी पाहिजे म्हणून, पण मग डिक्शनरी मी त्याला म्हटलं घरीच करून घेऊ आपण, तर तिथं काही घेतली नाही आम्ही. तर असे मी गुणेश गुंजकसाठी हा सामान आणलेला आहे स्कूलमध्ये सिक्स क्लाससाठी.
तर आता गुणेश गुंजक त्यांच्या नोटबुक ओपन करत होते, त्यांना नावं टाकायचे होते त्यांच्या नोटबुकवरती, तर नावं आणि त्यांना कव्हर पण लावायचं होतं, तर ते आता ओपन करत आहे. तर आता त्यांच्या नोटबुकवरती ते नावं लिहित आहेत. तर तुम्हाला चला मी दाखवते गुणेशची हँडरायटिंग. तर गुणेश लेफ्टी आहे, तर तो लेफ्ट हाताने लिहित होता. तर तुम्हाला कशी वाटते गुणेशची हँडरायटिंग ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गुणेशची हँडरायटिंग तर तुम्ही बघितली, तर आता गुंजकची हँडरायटिंग दाखवते तुम्हाला. तर अशी आहे गुंजकची हँडरायटिंग. तर दोघांची पण हँडरायटिंग कशी आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की तुमचं एक सबस्क्राईब मला खूप मोटिवेशन देतं असतं. तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.